हे पा शांता काकू, मी तुम्हाला आज एक मनातली गोष्ट सांगतो. ते आपल्या गटातली झिमरी आहे ना झिमरी, ते झिमरी मा हुशार आहे म्हटलं. आणि स्वतःच पूर्ण कर्ज घ्यायचं पाहिजे. आणि मागंही तिनं कर्ज घेतलं ना तर धड पैसे नाही भरले म्हटलं. आणि मग आपल्यावर येते म्हटलं सगळं. आणि तुम्ही पहिले आज मीटिंग बोलावून घ्या बरं, साऱ्या बायाला बोलावं बरं, फोन करा बरं लवकर लवकर. आणि तिले तुम्ही कर्ज देऊ नका, मी तुम्हाला सांगतो ना, असं काही कोणाला सांगू नका.
तशी तर मी येडी नाही आहे, मला तिची चाल समजली. मागचं तिनं कर्ज भरलं नाही म्हटलं मी लगेच बायाला फोन करतो, मीटिंग भरवतो आता लवकर घरात.
तसे म्हटलं मीटिंगच्या वेळेस म्हटलं त्याले चहा पाण्याचंही नेट लागते काकू, तुम्हाला खरी गोष्ट सांगतो. अन म्हणून मिटिंगा घेत नाही. मिटिंगा नाही घेतल्या म्हणजे मग यायचे कारभार दबते ना असे.
पैसे तर माय कधीच नाही नाही म्हणत हो बाई ते झिमरी. हा तशीच आहे, मला तिचा हुशारपणा समजते. कंजळली तर लयच आहे हो बाई ते, तिच्याविषयी मी बोलूच शकत नाही कंजळलीच्या बाबतीत. सगळ्याला फोन करतो, लगेच तळाकून बोलावून घेतो त्याले. अ, झिमरे आज आपल्या घरी लवकर मीटिंग लिहून जाय आणि सगळा सोक्ष मोक्ष करतो मी. माझ्या डोक्यामागे ते टेन्शन पाहिजे नाही, मग मला पैसे खाल्ले खाल्ले ते मला जमणार नाही. सगळ्याले तूही फोन कर काही काही बायाले, मी करतो काही काही बायाले फोन. आणि लवकर ये तू आता तडकन निघून. आता मी तिला फोन केला ना तर कामात आहे म्हणे मला, मला शिकून राहिली. मी ताडकन तिला बोलावून घेतलं काय बरं कशी मी बरोबर तिला आता वटणीवरच आणलं, मी बरोबर ताड ताडकन बोलावून दिले.
काकू व्याजाच्या वेळेस तर कधीच व्याज नाही भरत हो, नुसतं म्हटलं अं, पैसे भरत राहते पण व्याज तिनं भरलं नाही, मग आपल्या गटाला व्याज कसं जमा होईल?
आता मी बिंदुली फोन करतो आणि तिले ताडकन बोलावून घेतो. पाय आता मी कशी बोलावत तिली. हॅलो बिंदू, लवकर ताडकन निघून ये म्हटलं, तू सांगून ठेवतो आपली बचत गटाची मीटिंग घ्या भरावं लागते, नाही तर लय झोल झाल होऊन राहिला याच्यात. लवकर ये तू ताडकन निघून. आणि त्या मैत्रिणीला फोन कर, आता मी काही कोणाला फोन करत नाही, सगळ्या त्या घरापाशी आहे त्याला घेऊन ये, ज्या ज्या आपल्या बचत गटात आहे त्याले त्याले. चाल ताडकन निघून ये, अर्धा तास सारा इथं प्रेझेंट असल्या पाहिजे. आली हो काकू मी, तुमचा लगेच फोन आल्या बरोबर. बाय आल्याच नाही का आता? पाय सगळेच येते, तू फक्त पाच मिनिट बस. काकू एवढी कोण जल्दी ना आपली मीटिंग भरवली हो काकू तुम्ही? आम झिमरे तू फक्त बसून घे, मग मी तुला सांगतो काय मॅटर झाला तर. तू बस फक्त पहिले आता. ये बाबा बो. आई मला भूक लागली ना व, आई मला भूक लागली. असं का नाही तुम्हाला कोणाच्या घरी गेलो का खाय काय सुटते, जसे का उपसून येतात दहा गावचे. कोणाच्या घरी म्हटलं कोणाच्या देखतात चांगलं नाही वाटत. चुप बस उगा मुगा. आणि मग पाच रुपये दे ना, मी बिस्किट आणतो ना, मला बिस्किट खायचं आहे ना, बिस्किट देतो मग चॉकलेट आणतो नाही तो. मी आता इथं पैसे नाही आणले, नुसते काऊ नको आणू, नाही चालू हे बाहेर निघ गल्लीनं घरी चालला जाय, त्या बापाला मग पैसे.
मी आली शांता काकू, लय वेळगीड झाला का मले?
नाही हो, आताच बसले आले बाया.
काय माय त्या कांतीची पुट्टी किती मटकते माय.
हो ना बाई, काय करतो जाऊ दे, आपल्याला काय करावं लागते, आपण आलो मीटिंग घेत. माहिती का ते अं, झाबरी पळाली म्हणते ना. हो बाई पळाली म्हणते ना, काय माहित कोणासोबत गेली तर जाऊ दे, काय करावं लागते ते यायचं ते यायले बाई. काय करावं लागते अशी कोण म्हणतो तू? बोलली तर नाही कोणाच्या पुट्टीची गोष्टी सांगे म्हटलं, आणि तू जाऊ दे म्हणता.
हा आता ऐका तुम्ही, इथं काय गोष्टी करायला आलाय काय का बचत गटाची मीटिंग आहे आपली, ते सांगा पहिले मला.
ना काकू तुम्ही आम्हाला तुम्ही चुपचाप होते म्हणून आम्ही जराशा गोष्टी करून घेतल्या बाईनं.
काय मला मी बस म्हटलं तुम्हाला. हे पहा आता मीटिंग सुरू करतो मी, इकडे तिकडे लक्ष देऊ नका. सगळ्यात पहिला विषय आहे आपला कोण कोण किती किती पैसे भरले आणि आपल्या याच्यात आताचपर्यंत दहा हजार रुपयातले हा फक्त आठ हजार जमा झालेले आहे. हा मागचे जे बाकी राहिले आहे ते कोणाचे किती राहिले ते मला पहिले सांगा आणि माझ्या रेकॉर्डमध्ये पाहून मी सांगतो कोण कोण किती भरले. तर मग
हो काकू म्या पुरे पैसे भरले.
पण भरले हो मग मागच्या महिन्यात काकू सारे ते मागचे दोन महिन्याचे पैसे राहिले होते मी सारे क्लिअर करून टाकले. आपला काही विषयच नाही राहिला बा. मी भरले होते ना, पहा बरं तुम्ही रेकॉर्ड मध्ये गोष्ट करून राहिली हो झिंगे, त्या इकडे बाकी आहे ना पण पैसे त्या भरले खरी, ही गोष्ट खरी आहे पण त्या पुरे भरले का मला एवढं सांग तू पहिले. काकू मी भरतच चालते हो पुरे पैसे काकू. पाय मी लगेच रेकॉर्ड काढलं म्हटलं आणि ह्या रेकॉर्ड मध्ये असं दिसून राहिलं का तुझेच पैसे बाकी आहे झिंगले, आणि तू काय कर लवकर ते पैसे भर. नाही ना हो काकू, त्या दिवशीच तुम्ही रात्रीचे या पायरी आठवून आणून दिले होते, तुमचे इच्छे काका होते, तुमचं लक्ष नाही का दोन हजार रुपये आणून दिले होते ना. ओ my, ते त्याच्या मागच्या महिन्यात होय ना, त्या मागच्या महिन्यातले पैसे दिले होते. तू ते मागच्या महिन्यातले घेशील काय? लक्ष लक्ष ठेवत जाय, बताल्यासारखी काही करत नसून मायावर आणून नको पाडू माय. मागच्या महिन्यात ना म्हटलं तीन हजार भरले म्हटलं, माया अंगावर आले म्हटलं जाऊ दे बा काय गोष्ट, बिनबाल तशी गॉसिप करत बसा म्हणून म्या काही टेन्शन घेतलं नाही, म्या भरून टाकले म्हटलं. आणि माया अंगावर आले लागले होते म्हटलं ते पैसे, तुम्ही घोटाळे करा आणि माया अंगावर येईन ना मग. का हो काकू असं लक्ष नाही राहिलं असं झालं असं मग.
असं करता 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 मग एखादा डास जमून जाते म्हणून बाया बरोबर हुशार आहे हो बाई. ना माया असंच जमवते बाया.
पा मांगही असं झालं होतं म्हटलं, कोणती तरी बाई ना म्हटलं पैसे आणून दिले नाही, बयास समोर ठेवले लगेच लगेच गायब झालं. आणि मायाक भले असं वाटलं का मी ठेवून दिले माया बुकात, पण कोणाच बाई पैसे दिले नाही, कोणत्या बाईनं आणि काय नाही मला काही माहित नाही ते. पण असं करता करता म्हटलं शेवटी मला मान्य करायला लागलं का घेतले होते म्हणून पैसे, आणि एवढ्या मोठ्या धांदलीत पैसेच नाही दिसले म्हटलं कुठं गेले आणि कुठं नाही, आणि मला भरून द्यायला लागले म्हटलं. हे पाय म्हटलं तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हटलं दुसऱ्या गावले आपल्याला पैसे भरायला जायला लागते तर तिकीट नाही लागत का एस टीची, हे कोणीच द्यायला तयार नाही आहे म्हटलं तिकीट. आणि बिन मी का बुडत जाणार आहे का तिकीट नाही काढायला लागेल का मला? आणि दर महिन्याला एक एक जण भरत जाते तिकीट आणि जात जाप आपली, मी भरणार नाही आणि मी जाणार नाही आता पैसे भरायला, तुम्ही पाहता काय आहे तर. आता मी वेळेवर मीटिंग घेतली म्हणून बरं झालं माय. आणि आता झिंगरी बाई विसरून गेली होती आणि एक दोन महिने गेले असते तर मग मायावरच आलं असतं म्हटलं, आणि आणून दिले आणून दिले आणि गेलं माया अंगावर. आणि नेहमी नेहमी असं झालं तर मग बाई म्हटलं मग आपल्या इकडे वेगळ्या नजरेने पाहिजे, कारण केलं असं बाईनं घोळ.
काकू आता दर महिन्याला मीटिंग घेत जा.
नेहमी नेहमी काय बाई मी माझ्या घरी मीटिंग घेणार नाही. हा तुमच्या नवऱ्याला जसं पटत नाही तसं माझ्या नवऱ्याला पटत नसते. हा आणि आता मी नेहमी नेहमी घेतो म्हणजे का माझ्या नवऱ्याला पटते असं काय, आणि काही काही गोष्टी पटून घ्यायला लागते. आणि तुम्हाला सांगतो एक एक दिवस एक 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 महिन्यात घेत जा म्हटलं, आणि माझ्याच घरी जमणार नाही. काकू मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, कोणत्या तरी बचत गटात म्हणते असं आहे का मीटिंग एका एकाच्या घरी घेते आणि त्या बाया मस्त आपल्या सहकुशीनं आनंदानं मस्त नाश्ता करते, चहा करते, तसं आपल्या गटात करत जा ना काकू.
आता काही बाई वादच नाही आहे, मी तर कोणत्या ह्याच्यात बसतो, पण आपल्या बरोबरच्या बायाला विचारा बा. अं मग मिटिंगच्या वेळेस मी नाही घेत मी नाही घेत असं जमणार नाही. दर महिन्याला बरोबर व्यवस्थित झाली पाहिजे एकाएकीच्या घरी, नाही ते एखादी जण करत जाईन एखादी जण नाही करत जाईन मग. आणि कधी कधी म्हणा गरिबीची परिस्थिती असते, सांभाळून घ्या लागते. नाही नाश्ता पाणी तर निदान चहा तरीच ठेवत जा, काही नाश्ता पाण्याचं काही घेऊ नका हो बाई. कसं आहे कोणाची गरिबीची परिस्थिती कधी कधी नाही लागत माणसाची सोय नाही राहत, एखाद्याची तेल नाही राहत मीठ नाही राहत कधी कधी. आणि ज्या वक्ती नेमकं आपली मिटिंग राहशील ते एखाद्याच्या घरी नाही राहत असते. तर मला तरी असं वाटते माया म्हणाले का नाही नाश्ता तुम्ही फक्त चहावरच भागून घ्या. आपल्या गटात कोण गरीब आहे हो काकू, सारच तर चांगले आहे सदन, अन काही गरीब खरीब नाही आपल्या ह्याच्यात कोणी. अन करत जा अ बाई, आपण करत जाऊ. माय पिंट्याला कुठेही जर का नुसती भूकच लागते, त्याचंही जमून जाते मग. मी आहे सहमत, मी पण आहे म्हटलं सहमत. पुढची मिटिंगचा मग नंबर कोण घेते पहिला सांगा मग. पुढच्या मिटिंगीत पण नाश्ता राहील रे बा, पुढच्यापासून सुरुवात करा मग. काकू मीच घेऊन घेतो, जाऊ द्या काही टेन्शन घेऊ नका, मीच करतो पहिल्या वेळेस नाश्ता.
झिंगरी लय मोठं मन केलं हो, यानं पहिला नंबर लावला.
तर कधी माय लहान मन आहे, फक्त पाहण्याची दृष्टी पाहिजे असते माणसाले, तवा दिसत असते.
ती दृष्टी गिष्टी काढून राहिली हो एकदमच. मी आता सारखंच म्हटलं तुले बयाच मजाक केली.
तर तुम्ही का नाही दुसऱ्याला उतरू उतरू बोलता, तसे तुम्हाला सवयच झाल्या उतरू उतरू बोलायच्या. जाऊ द्या हो माय माझे हो, भांडणं काही करू नका आता, जाऊ द्या. आणि पुढच्या वेळेला ते हेच करतो म्हणजे पहिला नंबर करू द्या तिले. या या महिन्यात आता मिटिंगीत बरोबर व्यवस्थित झालं सगळं, आता क्लिअर झाला ना हिशोब. फक्त एक वेळेस मला पैसे भरा लागले, आता मला अद्दलच घडली बाई. मी महिन्याच्या महिन्या हजर राहीन रे बा, साराईन हजर राहायचं, मग नाटकं जमणार नाही. हं, काकू मिटिंगच्याच दिवशी सगळे पैसे घेऊन हजर राहायला लावत जा. कसं आहे त्याच दिवशी पैसे झाले म्हणजे मग दहा वेळा हिच्या घरी जाय तिच्या घरी, आणि काही पुरत नाही. आणि ज्याच्या घरी मिटिंग असली तिच्याच घरी पैसे जमा करून घ्यायचे, दहा वेळा कोणाला पैसे मागायचं काम नाही. हा हा असंच करत जा आपण. हे मला ते एकदमच पटलं हो. अं, सगळेजण आता पैसे बरोबर त्याच दिवशी घेऊन येत जा. आणि तारीख कोणती ठरवता, दहा तारीख ठरवता काय?
नाही हो काकू, थोडंसं दहा तारीख जास्त होते. अं, तरी आठ एक तारीख धरा. आमचे आठ तारखेला पैसे राहते, नाही तर आमचे मग पैसे खर्च होते ना.
काय मग करा मग कधी आठ तारखेला झालं मग आठ तारखेला मिटिंग घेत जा आणि आठच तारखेला पैसे जमा करून टाकत जा. झालं मग करता मग मिटिंग बरखास. झालं मग मिटिंग बरखास. लाडू केले आहे म्हटलं, खाऊन घ्या लाडू गिडू. आणि माय पोरीने आणले आहे लाडू, खाऊन घ्या याच्यातले. आई मला दे ना, आई मला.
घे रे बाबू.
सगळ्यांना घ्या लाडू आणि सगळ्यांना लाडू घेऊन चालल्या जा. हा? ठीक आहे. मला दोन पाहिजे. जितके लागत असेल तितके खाय, चुप राह बाबू, जेवढे लागत असेल तेवढे.